नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, अमररत्न न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया सध्याची ब्रेकिंग news.
आज पक्षाचा पदाधिकारी म्हणून नव्हे तर एका शेतकऱ्याची अवलाद म्हणून या रोडवरती या ठिकाणी मी उपस्थित आहे. इथे कुठला पक्ष आहे, कुठला नेता आहे, कुठला राजकीय पुढारी आहे हे महत्वाचं नाही. ही लढाई खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांच्या आणि शेतकऱ्यांच्या जीवाभावाची लढाई आहे. त्याचे घटनाकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये जो अधिकार दिला आहे, एखादी गोष्ट जर मागून मिळत नसेल तर ती मिळवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी लढाई करावी लागणार आहे. त्यांच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आमची विनंती आहे की तुम्ही सुद्धा या सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडवरती बसा आणि आमच्या व्यथा या ठिकाणी समजून घ्या. तुम्ही त्वरित निर्णय घेऊन वीज जर सोडली नाही तर इथून पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन हे सर्वसामान्य शेतकरी करतील.
मला माळी साहेबांना एकच प्रश्न विचारायचा आहे, पाच एच पी ची मोटर आठ तासामध्ये किती युनिट जळते? पाच एच पी ची मोटर आठ तासामध्ये शंभर ते एकशे वीस युनिट. जरा अभ्यास करून या. तुम्ही वीस अहो तुम्ही वीस युनिट सांगताय, ते शंभर युनिट सांगताय. तुमच्या तुमच्यात समन्वय आहे का? बरं, इतके वर्ष सत्तर वर्ष तुम्ही म्हणजे बोगसच बिल देताय. मग शेतकऱ्यांनी वीज माफी दिली म्हणजे का उपकार केले का?
अहो साहेब, शासनाचीच पॉलिसी.
नाही नाही, शासनाची काय पॉलिसी ते सांगा ना मला. शासनाची पॉलिसी नाही आहे, टेक्निकल उत्तर द्या. पॉलिसी नाही आहे ते. मी अभ्यास करून आलोय, तुम्ही अभ्यास करून या प्लीज साहेब, विनंती आहे माझी. हे सगळे हे सगळे शेतकरी उद्या लाईट बिल तयार भरायला तयार आहेत, तुम्ही फक्त योग्य बिल द्या. माळी साहेब म्हणतात एकशे वीस युनिट, तुम्ही म्हणता वीस युनिट, योग्य बिल काय?
मध्ये पण डिफरंट फॅक्टर आहेत. डायव्हर्सिटी फॅक्टर येतो, परत तुमचं लोड किती वेळ
You don't tell me the technical man, you don't tell me the technical issues, you don't have the knowledge, don't talk please. I am talking with Mister Choramle.
Okay.
साहेब विनंती आहे, त्याच्यावर काहीतरी तोडगा काढा. ही सुरुवात आहे, ही फक्त सुरुवात आहे, ह्याचा वनवा पेटेल आणि टेक्निकली पेटेल.
तर आमची एक विनंती आहे साहेब, लवकरात लवकर ॲडिशनल डीपी असतील किंवा ओव्हरलोड असेल तर त्याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढून आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना सहकार्य करावं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान जय जवान.
झालं. अहो साहेब, टीसी बसलाच नाही, चालू झाला नाही तर साडेआठ हजार रुपये बिल तुम्ही मला कसं काढलं? टीसी आणायला मी गेलो, मालिक साहेब मला म्हणले की काहीतरी बिल भरायला लागते. मी त्याला फोन केला, बाबा काय करायचं? मग मालिक साहेबांना विचारलं किती भरायचं? हजार रुपये भरा. म्हणजे हजार रुपये कशाचे? येण्या जाण्याचं भाड्याचं घेतले का तुमची लाच घेतली? काय घेतलं काय? पण ते साडेआठ हजार रुपये बिल तुम्हाला आलंच कसं मला?
तर माझी एक प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर तुमच्या पदाचा राजीनामा द्या, राजकारणात या. राजकारण काय असतंय आम्ही या ठिकाणी दाखवून देऊ. उगाच
पड आहे ती पावसावर पीक येत आहे, तरी सुद्धा मला वर्षाचं बिल जर अठरा हजार येत असेल न वापरतात, त्याचा मुद्दा काय?
आता हे जवळजवळ आपल्या सोलापूर जिल्ह्यात H P H P tier four आपल्या बिलिंग होते विजेचं.
हा काय? Why why I am talking about that?
तर हा मी मीटर सध्या म्हणजे बसवले नाही, पूर्वीपासून बसवले
Why why बर मीटर मीटर बसवा मीटर बसवायची रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची आहे?
आहे आमचे मान्य आहे.
हॅलो, आज या ठिकाणी महालिंगरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हुलजंती सारख्या तीर्थक्षेत्रामध्ये उपस्थित पंचकृषीतील आणि या गावातील सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना आंदोलन या ठिकाणी महावितरणच्या विरोधामध्ये करावं लागतं. हे खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. या ठिकाणी हे आंदोलन कुठल्या पक्षाचं नाही किंवा कुठल्या नेत्याचं नाही, तर प्रत्येक सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा असलेला शेती संबंधीचा विजेचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाला तोडगा काढण्यासाठी आज सर्वसामान्य शेतकरी रस्त्यावरती उतरलेला आहे. बंधू भगिनींनो, एका बाजूला जर बघितलं तर सरकार मोठमोठ्या गप्पा मारतंय, हजारो कोटीच्या बडाया मारून सर्वसामान्य शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये धूळ घालण्याचं काम आणि दिवसा ढवळ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा केसानं गळा कापण्याचं बाप हे या ठिकाणी सरकार करताय. आज खऱ्या अर्थानं सरपंच दुर्दैव आहे आमचं की आम्हाला वाईट वाटतं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक सर्वसामान्य पदाधिकारी आहे, पण पक्ष नंतर येतो, पण सर्वप्रथम मी एका शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आज पक्षाचा पदाधिकारी म्हणून नव्हे तर एका शेतकऱ्याची अवलाद म्हणून या रोडवरती या ठिकाणी मी उपस्थित आहे. माझा बाप शेतकरी आहे. पक्षाचा पैसा आला म्हणून माझं घर चालत नाही किंवा पक्षाचा पैसा आला म्हणून मला कपडे मिळत नाहीत. माझ्या बापाला रात्री शेतामध्ये जावं लागतं आणि रात्रभर काबाड कष्ट केल्यानंतर माझ्या पोटाला जे अन्न मिळतं त्या अन्नातून उभा राहिलेला हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून या महालिंगरायाच्या नगरीमध्ये येण्याचं धाडस बंधून झालं. आज पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं, आमदारांना निवेदन दिलं, प्रांतांना दिलं, तहसीलदारांना दिलं, महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं, तरी सुद्धा महावितरणचे अधिकारी ही मुजोर आणि माजोर या ठिकाणी झालेले आहेत. एक तास दीड तास झालं सर्वसामान्य शेतकरी रस्त्यावरती उभा आहे. उपाशी तापाशी हा शेतकरी या ठिकाणी आलेला आहे. चोवीस तासातलं फक्त दहा वीस मिनिटं लाईट सोडायचं आणि खूप मोठी मेहरबानी केल्यासारखं हे महावितरणचं प्रशासन आणि इथलं सरकार जर करत असेल तर उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये या सरकारला या ठिकाणी आपली किंमत मोजावी लागणार आहे. या तालुक्याचे नेते स्वर्गवासी आमदार भारतनाना भालके साहेबांनी मराठा समाजासाठी आमदारकीचा राजीनामा दिला होता. तर आज या निमित्तानं इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना मी सांगतो, मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी असलो, आमदारांनी जातीसाठी राजीनामा दिला, हा शिवाजी काळे शेतकऱ्यांसाठी पक्षाचा राजीनामा त्याच्या तोंडावरती फेकून द्यायला तयार आहे. त्यामुळे इथे कुठला पक्ष आहे, कुठला नेता आहे, कुठला राजकीय पुढारी आहे हे महत्वाचं नाही. ही लढाई खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांच्या आणि शेतकऱ्यांच्या जीवाभावाची लढाई आहे. ही लढाई अटके पार नेऊन या ठिकाणी आपल्याला थांबलं पाहिजे. याच्यासाठी आपण प्रामाणिकपणाने बंधू भगिनींनो प्रयत्न केला पाहिजे. एका बाजूला बघितलं पाटकुलच्या जनहित शेतकरी संघटनेचे नेते भैया देशमुख यांना या ठिकाणी प्रशासनानं अडचणीत आणून त्यांना तुरुंगात टाकलेलं आहे. आज हे पोलीस प्रशासक आपण बघतो खूप जवळचे संबंध बंधूंनो तुमचे माझे सर्वांचे यांच्यासोबत आहेत, पण यांना सुद्धा राज्याच्या गृहमंत्र्यांच्या किंवा प्रशासनाच्या दबावाला बळी पडून इथल्या सर्वसामान्य लोकांवरती या ठिकाणी चुकीचा निर्णय घ्यावा लागतो.
ही दुर्दैवाची गोष्ट आहे. चार चार पाच पाच फोन करून सुद्धा जर प्रशासनाला सर्वसामान्य शेतकऱ्यांची कीव येत नसेल तर त्या प्रशासनाच्या विरोधामध्ये गेलं पाहिजे. त्याचे घटनाकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये जो अधिकार दिला आहे, एखादी गोष्ट जर मागून मिळत नसेल तर ती मिळवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी लढाई करावी लागणार आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनाला सुद्धा माझे हात जोडून घेत साहेब तुम्हाला विनंती आहे, तुमच्या डोळ्याने तुम्ही बघितलंय शेतकरी गेली तास दीड तास झालं एवढ्या भर उन्हामध्ये उभारलाय आणि एसीच्या बाटलीमध्ये एसीच्या रूम मध्ये बसून आणि बिस्लेरीचं पाणी पिऊन प्रशासनाला या ठिकाणी शेतकऱ्याचं दुःख समजणार नाही. जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं म्हणणं तुम्हाला समजणार नाही. त्यामुळं आज या ठिकाणी एक तास या ठिकाणी साहेब आपण बसलो तर पोलीस प्रशासनाला आणि या ठिकाणी संबंधित महावितरणच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आमची विनंती आहे की तुम्ही सुद्धा या सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडवरती बसा आणि आमच्या व्यथा या ठिकाणी समजून घ्या. जोपर्यंत तुम्ही आमच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही तोपर्यंत आमचं दुःख तुम्हाला या ठिकाणी समजणार नाही. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी बसावं आणि आमचे रितसर मागण्या या ठिकाणी मान्य कराव्यात, तोपर्यंत या ठिकाणी आम्ही उठणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि या गोष्टीवरती, या आंदोलनावरती जर तुम्ही त्वरित निर्णय घेऊन वीज जर सोडली नाही तर इथून पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन हे सर्वसामान्य शेतकरी करतील, एवढाच आव्हान देतो. आणि मी शिवाजी काळे माझ्या वाणीला स्वल्पविराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार.
धन्यवाद काळे साहेब. शेतकरी बांधव म्हणून या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी आपण व्यक्त केला, त्याबद्दल शेतकरी बांधवांच्या वतीनं धन्यवाद. या ठिकाणी गेले तास दीड तास झाला शेतकरी या ठिकाणी तळपत्या उन्हामध्ये बसलेला आहे. प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी निवेदन घेण्यासाठी आता या ठिकाणी आलेले आहेत. काळे साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी उन्हामध्ये थोडा वेळ बसून या शेतकऱ्यांच्या वेदना समजून घ्याव्यात आणि आमच्या या मागण्या मान्य कराव्यात अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी शेतकरी बांधव माधवराव खानविलकर साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त करतील.
काय नाही, दोनच मिनिटं बोलतोय.
जरा जवळ धरा साहेब.
हॅलो, आवाज येतोय?
हा, जवळ धरून बोला.
आम्ही सगळे इथं बसलेलो आहोत. वीज मंडळ अधिकारी वर्ग आणि प्रशासनाचे अधिकारी, आमच्या ज्या काय मागण्या आहेत ते आम्ही निवेदन आता देणार आहे. पण आमचं एक म्हणणं आहे की आमचे जे मूळ प्रश्न आहेत त्याचा रूट कॉज काय आहे तो आज गेली सत्तर वर्ष झालं निघालेला नाही आहे. त्याच्यावर आपण काय काम केलंय का? मला माळी साहेबांना एकच प्रश्न विचारायचा आहे, पाच एच पी ची मोटर आठ तासामध्ये किती युनिट जळते?
काय साहेब सांगा जरा, आता लगेच सांगा. इंजिनियर इतके वर्ष काम केले आपण.
शंभर ते एकशे वीस युनिट.
पाच एच पी ची मोटर आठ तासामध्ये शंभर ते एकशे वीस युनिट. जरा अभ्यास करून या साहेब. तुम्ही सांगा चोरमले साहेब.
तुम्ही परवा ऑफिस आले तेव्हा तुम्हाला दिले दिले दिलं ना मी.
हा मग तेच त्यांना सांगा जरा, त्यांना सांगा तुम्ही वीस तुम्ही वीस अहो तुम्ही वीस युनिट सांगताय, ते शंभर युनिट सांगताय.
तुम्ही हा प्रश्न मला ऑफिसला आला
तुमच्या तुमच्यात समन्वय आहे का?
कॅल्क्युलेट करू.
मग बोगस बिल येत नाही कशावरून?
हा तुमच्या तुमच्यात समन्वय आहे का? तुम्ही काय करता मग ऑफिसमध्ये बसून? बर, इतक्या वर्ष तुम्ही एकाही एकाही बर वीज मीटर कनेक्शन असलेले जे आता नवीन ट्रान्सफॉर्मर आहेत त्यांना लाईट आहे, वीज मीटर आहे, वीज मीटर वीज मीटर असलेले किती लोक आहेत इथं?
कोणच नाही, कोणच नाही.
बर, तुम्ही कुठल्या बेसिसवर बिल देताय? आम्ही उद्या बिल भरतोय.
एच पी डायरेक्ट
नाही, कुठल्या बेसवर? ते म्हणतात शंभर युनिट जातात, तुम्ही म्हणता वीस युनिट जाताय, कुठल्या बेसवर देताय?
एच पी
हे बघा, तुमचे दोन अधिकारी आत्ताच तुमच्या त्याच्यामध्ये मतभेद आहेत. ते म्हणतात शंभर युनिट ते एकशे वीस युनिट आणि तुम्ही वीस युनिट म्हणताय. कुठल्या बेसवर यूज देता तुम्ही लाईट बिल देताय?
करतो.
मग तुम्ही एक काम करा, ह्या गोष्टी ऑन पेपर आल्या पाहिजे. बरं, इतके वर्ष सत्तर वर्ष तुम्ही म्हणजे बोगसच बिल देताय. मग शेतकऱ्यांनी वीज माफी दिली म्हणजे का उपकार केले का? उपकार केले का? बर, इंडस्ट्रीला चोवीस तासाकरता तुम्ही का लाईट देता? शेतकऱ्यांना दिवसा, शेतकरी आपण उद्योग आहे पण तो रात्रीचा चालत नाही, सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालतो, त्याला कंटिन्यू दिवसा लाईट का देत नाही?
अहो साहेब, शासनाचीच पॉलिसी आहे.
नाही नाही, शासनाची काय पॉलिसी ते सांगा ना मला. शासनाची पॉलिसी नाही आहे, टेक्निकल उत्तर द्या. पॉलिसी नाही आहे ते. मी अभ्यास करून आलोय, तुम्ही अभ्यास करून या प्लीज साहेब, विनंती आहे माझी. मी अभ्यास करून आलोय, पॉलिसी नाही आहे ती. तुम्ही आठ तास देऊ शकता का नाही? रात्रीची का देता, दिवसा का द्या ना मग? सगळ्या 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 सेक्शनला सगळ्या झोनला आठ तास यूज लाईट तुम्ही दिवसा द्या, ही रात्री देताय ती. सिंपल आहे, साधा प्रश्न आहे माझा.
ते काय ग्राउंड लेवलचा विषय नाही साहेब, आम्ही तुमचे माहि- घेतो सगळं.
हा एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं, ग्राउंड लेवलचा नाही विषय.
हां हां विषय नाही आहे.
मला काय म्हणायचंय मला काय म्हणायचंय तुमचे हेड ऑफिसचे कोण असतील, झोनल इंजिनियर असतील, आणि ऐकून घ्या त्याच्याबद्दल आम्ही प्रोसिडिंग मिनिट मिटिंग अरेंज करा, त्याचं प्रोसिडिंग करा आणि त्याच्यावर काहीतरी कारवाई करा.
हेड ऑफिसवरून घेऊ निश्चित तुमचा आम्ही मा-
बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर बरोबर.
बर, मला आता सांगा म्हणणं, हे सगळे मूलभूत प्रश्न तुम्ही अजिबात सोडवले नाहीत आणि तुम्ही लाईट बिल कट करायला कसं काय पळता पुढे?
कसं काय पळता तुम्ही? मूलभूत मूलभूत प्रश्न मूलभूत प्रश्नच तुम्हाला माहित नाही शेतकऱ्यांचे. तुम्ही लाईट बिल कट करायला कसं काय पळता?
साहेब, आपल्याला भरावं लागेल ना.
नाही नाही भरावं लागतं. मी मी उद्या बिल मी एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट लाईट लाईट एक मिनिट साहेब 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 एक मिनिट, मी बोलतो थांब, मी बोलतोय.
अहो पण साहेब, भरावं लागतं ठीक आहे, पण सरकारी पद्धतीने तुम्ही वसूल करायला लागलाय तुम्ही आणि धडाधड कनेक्शन कट करायला लागलाय तुम्ही.
अजिबात मध्ये प्लीज विनंती आहे सगळ्यांना, मध्ये कुणी बोलू नका. मी काय म्हणतो, हे सगळे बसलेले शेतकरी उद्या लाईट बिल भरायला तयार आहेत उद्या. फक्त तुम्ही योग्य बिल द्या मला. मी नाही, हे सगळे हे सगळे शेतकरी उद्या लाईट बिल तयार भरायला तयार आहेत. तुम्ही फक्त योग्य बिल द्या. माळी साहेब म्हणतात एकशे वीस युनिट, तुम्ही म्हणता वीस युनिट. योग्य बिल काय?
तर ते कॅल्क्युलेशन मध्ये पण डिफरंट फॅक्टर आहेत. डायव्हर्सिटी फॅक्टर येतो, परत तुमचं लोड किती वेळ चालू आहे, किती वेळ बंद आहे.
You don't tell me the technical man. You don't tell me the technical issues. You don't have the knowledge. Don't talk, please. I am talking with Mister Choramle.
Okay.
Why, why are you talking in between us? If you don't have the knowledge, you don't, please don't talk me. I am talking with Mister Choramle. हे मध्ये बोल नका, मध्ये बोल नका. साहेब विनंती आहे, त्याच्यावर काहीतरी तोडगा काढा. ही सुरुवात आहे, ही फक्त सुरुवात आहे. ह्याचा वनवा पेटेल आणि टेक्निकली पेटेल, टेक्निकली पेटेल. तुम्हाला माहिती आहे का की इंडस्ट्रीला चोवीस तास का लाईट दिली जाते आणि शेतकऱ्यांना बदलून बदलून का दिले जाते? ह्याचा पण टेक्निकल अभ्यास करा. माझ्याकडे आहे, तुम्ही प्लीज अभ्यास करा. पॉलिसी नाही आहे, technical issue.
शेतकरी आमचा सांगतो मुंबईत आणि इथं बसायला काय
Thank you very much मला बोलायला दिल्याबद्दल.
हे दोन मिनिटं मला बोलायचं आहे.
या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याच्या वतीने एक साहेबांना एक प्रश्न आहे. या ठिकाणी डीपी जळाल्यानंतर ती डीपी भरून देण्याचा भरून देण्याचं काम या महावितरणचं असताना देखील शेतकऱ्यांच्या अडचणी न समजून घेता या ठिकाणी महिना महिना डीपी येत नाही म्हणून सरळ सांगितलं जातं. शेतकरी स्वतः पैसे भरून लाख लाख रुपये खर्च आला तरी पण डीपी भरून आला, ओव्हरलोडमुळं डीपी ऍडिशनल डीपी मागणी केली असेल तरी पण पाच पाच वर्ष झाले डीपी मिळत नाही आणि या ठिकाणी लाईट बिल तर भरल्याशिवाय पर्याय नाही म्हणून सरकार सांगत सांगतं. तर या ठिकाणी शेतकऱ्यांवरती घोर अन्याय होत आहे. तरी आम्हाला या ठिकाणी महावितरणच्या अधिकाऱ्यांना एक विनंती आहे, आम्ही ऍडिशनल डीपी साठी पाच वर्ष झालं धडपडतोय. मा डीपी मंजूर असताना देखील आमच्या या कारवाया होत नाहीत. काय सांगितलं जातं तर या ठिकाणी फंड नाही, या ठिकाणी तुमच्या एस सीचा एखादा कॅन्डिडेट असेल तर घेऊन या, लवकर होतं. साहेब, आम्ही पाच पाच वर्ष जर डीपी मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी पाणी पाणी पिण्यासाठी पाणी नाही आहे. तर या या ठिकाणी तुम्ही लाईट बिल तर मागता. काही लोकांचे तर अशी अडचणी आहेत की त्यांचं मोटर एक तास सुद्धा चालत नाही, त्यांना देखील पाच पाच हजार सहा सहा हजार महिन्याला बिल येत आहे. याच्यावरती कुठेतरी तोडगा निघाला पाहिजे. शेतकऱ्यावरती जो अन्याय होत आहे त्याच्यावरती कुठेतरी साहेब आमची सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे की याच्यावरती खरोखरच जर लाईट बिल त्या शेतकऱ्यांनी मिळत असेल तर लाईट बिल तर शेतकरी भरायला तयार आहेत. पण कंडिशन अशी आहे साहेब, महिन्याला कोणाला दहा हजार वीस हजार रुपये असा खर्च येऊ लागलाय. कारण ओव्हरलोडमुळे डीपी चालत नाही, चालला तर तो तासभर चालतो, परत बंद पडतो. आणि या ठिकाणी लाईट बिल तीन महिने झाले की लाईट बिल आहे, तीन महिने झाले की लाईट बिल आहे. लोकांनी करायचं काय? तर आमची एक विनंती आहे साहेब, लवकरात लवकर ॲडिशनल डीपी असतील किंवा ओव्हरलोड असेल तर त्याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढून आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना सहकार्य करावं. एवढंच मी बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान, जय जवान. धन्यवाद.
आज हुलजंती येथे रस्ता रोकोच्या निमित्तानं एम एस सी बीचे जे अधिकारी आले त्यांना आपण निवेदन देणार आहे. साहेब, माझा एक प्रश्न मी बऱ्याच दिवसापासून भेटतो होतोय. माझ्या गावातल्याच माझ्या मित्राचं एक connection single pole D P connection साहेब घेतलं, सिंगल पोल उभा केले, टी सी बसवला, टी सी बसवला, टी सीची पूजा केली, वायरमॅननं पूजा केली, नारळ फोडला, पाचशे रुपये त्याला त्याने दक्षिणा घेतली. आणि टी सी चालू करायला गेलं तर साहेब त्या त्या टी सीवरती एका फ्यूजला कनेक्शन आलं नाही. ही चूक कोणाची? एम एस सी बी कडनं जर टी सी आला म्हणजे तो चेक झालेला असणार आहे, त्याचा फॉल्ट झाला. बट ठीक आहे, टी टी सी फॉल्ट झाला, परत नाही घेऊन जावं म्हटले. चार महिने तो टी सी न्यायला साहेब त्यांना चार महिने लागले. चार महिन्यानंतर टी सी गेला, टी सी रिपेअर होऊन आला. मी गेलो तिथं तर म्हणले त्याला मला म्हणले की तिथं साडेआठ हजार रुपये बिल आलं. अहो साहेब, टी सी बसलाच नाही, चालू झाला नाही, तर साडेआठ हजार रुपये बिल तुम्ही मला कसं काढलं? मी स्वतः गेलो. तो माणूस माझा मित्र मुंबईला सहा माणसाचं कुटुंब चालवतो होतो, त्याचे आई वडील इथं म्हातारे आहेत, वडील त्यांचे झोपून आहेत. तुम्हाला नावासकट सांगतो, निगडे भीमसू निगडे, गरपत नाही, भीमसू गरपत निगडे, कनेक्शन त्याच्या नावावर आहे. टी सी आणायला मी गेलो, मालिक साहेब मला म्हणले की काहीतरी बिल भरायला लागते. मी त्याला फोन केला, बाबा काय करायचं? मग मालिक साहेबांना विचारलं किती भरायचं? हजार रुपये भरा. म्हणजे हजार रुपये कशाचे? येण्या जाण्याचं भाड्याचं घेतले का तुमची लाच घेतली, काय घेतलं काय? पण ते साडेआठ हजार रुपये बिल तुम्हाला आलंच कसं? मला टीसी चालू झाला नाही, त्याचं मीटर रिडिंग नाही, आणि तुम्ही साडेआठ हजार मला बिल दाखवलं, त्यातला हजार रुपये तुम्ही भरून घेतला, टीसी आणून बसवला.
मग हे बिल असं जर एम एस सी बीचा जर कारभार असेल तर का म्हणून शेतकऱ्यांनी लाईट बिल भरायचं मला सांगा तुम्ही. शेतकऱ्याला जर आठ तास जर फुल स्पीड आम्ही सहा तास मागतो, दहा तासाचं सोडून द्या, दिवसा पण देऊ नका आम्हाला, रात्रीच पण द्या, पण सहा तास द्या आम्हाला, पण कंटिन्यू लाईट द्या, तुमच्या फुल व्होल्टेज लाईट द्या. कुठला शेतकरी म्हणजे बिल भरत नाही बघूया म्हणलं, काय अडचण आहे म्हणून तुम्हाला द्यायला. हे झाल्या कशा घटना आहे माझ्याकडे, तुम्हाला बिला सकट तुम्हाला दाखवतो साहेब, माझं म्हणजे हे माझं झालेलं आहे तुमच्याकडे. या चुका तुमच्याकडे, ह्याचं काय उत्तर तुमच्याकडे आहे? ते साडेआठ हजारचं बिल आलं कसं? मला काय म्हणतात, अरे साडेआठ हजार भरून टाक. का भरायचं ज्याचं मीटरच डीपी चालू झाला नाही, ज्याचं रिडिंगच नाही आणि साडेआठ हजार बिल आलं कसलं? हे टेक्निकल प्रॉब्लेम मला विचित्रच वाटायला लागलाय. ते का ऑनलाईन आहे का डायरेक्ट त्यांच्या त्यांच्या मनाने बिल काढतील काय नक्की काय कळलं झालं साहेब? याचं काय तर तुम्ही जरा बघा.
दुरुस्त होईल.
सगळ्यांचं तसंच आहे सर, एकट्याचं नाही, सगळ्यांचं तसंच आहे.
साहेब, महत्वाचा मुद्दा असा आहे की प्रशासनाकडनं सुद्धा या ठिकाणी काही राजकीय नेत्यांच्या गटतटामुळे या ठिकाणी सांगितल्यावर ऐकलं जातं. तर माझी एक प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर तुमच्या पदाचा राजीनामा द्या, राजकारणात या. राजकारण काय असतंय आम्ही या ठिकाणी दाखवून देऊ. उगाच तुम्ही एखाद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचा अधिकार आहे, सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याचं व्रत या ठिकाणी तुम्ही घेतलेलं आहे. तुम्ही वेल एज्युकेटेड आहात, तुम्ही तुमच्या खुर्चीचा उपयोग सर्वसामान्य लोकांच्या आणि जनहितासाठी करा. तुम्ही या राजकारणाच्या भानगडीत या ठिकाणी डोकं घालण्याचं काम करू नका, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. परवा या ठिकाणी एक विषय झाला होता, या ठिकाणी मी फारसं सांगणार नाही, तर दोघा तिघांचा ऐकून एका उद्योजकाचा या ठिकाणी लाईट तोडण्याचा प्रकार केला. एक सर्वसामान्य हॉटेल चालवणारा आमचा सहकारी आहे, त्याचा लाईट तोडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला जर राजकारण खरंच करायचं असेल तर राजकारणात या. राजकारण काय असतं चांगल्या चांगल्या लोकांना माहित आहे. चांगल्या चांगल्यांचे घरे या ठिकाणी वरी आलेत आणि उद्ध्वस्ती झालेत. त्यामुळे तुम्ही हात जोडून विनंती आहे की सर्वसामान्य लोकांच्या कामामध्ये राजकारण करू नका. तुम्ही तुमच्या कामाशी प्रामाणिक राहा, जनता तुमचं कायमपणानं आणि शेतकरी तुमचं स्वागत करेल. देऊया निवेदन देऊया. या ठिकाणी या ठिकाणी अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा, तुमच्या भावना या ठिकाणी व्यक्त करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. तुम्हाला शेतकऱ्यांविषयी तुमच्या काय भावना आहेत आणि तुम्ही या ठिकाणी आम्हाला काय सहकार्य करणार?
सर्व नमस्ते. आम्ही पण सगळे काही शेतकऱ्यांची मुलं आहोत, आज काय वेगळं नाही. सध्या मी इथं जॉईन होतो पंधरा ते वीस दिवस झाले आहेत. मला पण हा नवीन भाग आहे. तरी तुमचे जे मागण्या आहेत किंवा दहा तास किंवा दिवसाला सप्लाय द्या का, काय आमच्या ग्राउंड लेवलचा काही विषय नाही तो. आम्ही आमचं वरिष्ठ पातळीवर तुमचं निवेदन आम्ही घेऊ, काही वाद नाही. आम्ही वरिष्ठ पातळीवर ते आम्ही जे तुम्ही आता म्हणले ते सर्व आम्ही आमच्या वरिष्ठांशी हे करून त्याप्रमाणे फॉलोअप घेऊ आणि तुमचे जे काय बिल दुरुस्तीच्या अडचणी आहेत काय आहे ते लोकल लेवल आम्ही ते दुरुस्त करण्याची व्यवस्था करू. आणि सध्या तर मार्चचा विषय आहे, आपल्याकडून पण सहकार्य अपेक्षित आहे. तर आता
नाही सर, पण याच्या आवर आम्ही भरलेला आहे, आता बिल भरणार नाही. तुम्ही चालू करणार आहे की नाही एवढं सांगा आम्हाला फक्त.
सध्या पीक आहे तर हो साहेब,
आता पीक आलेलं आहे, काय करायचं?
आता याच्यात प्रत्येक जण विचार करत आहे.
एक मिनिट. हो साहेब, आम्ही याच्या अगोदर दोन वेळा बिल भरलेलं आहे, पण आता इथून पुढे आम्ही ह्या वेळेस तर भरू शकत नाही.
साहेब, गहू आहे, मका आहे, डाळिंब आहे, सध्या तर कट करू नका, उन्हाळा जास्त, एक तास चालत नाही मोटर.
मार्च एंडिंगमुळे बँकवाल्यांच्या सगळ्यांच्या अडचणी आहेत, त्यामुळे इथं आम्ही भरणार नाही. आम्ही तुम्ही आम्हाला आता लाईट चालू करणार आहे की नाही?
आमची जी योजना कृषी धोरण दोन हजार वीस त्याच्या अंतर्गत तुम्ही पन्नास टक्के जवळ सहासष्ट टक्के तुम्हाला सबसिडी असतं, हे होते, तुमचे बिल कमी होते. त्या योजनेत तुम्ही लाभ घेतला तर आणि नाही, पण
मुळात
सध्या काहीच ना होत.
सर चालू बिल भरून घ्या म्हणून सांगितलं ना दोन नंतर.
थांब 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 थांबा थांबा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सर सर मुळात रूट कॉज काय आहे की बिल किती आहे?
योग्य बिल
बिल उद्या भरतो आम्ही, परत म्हणतो बिल उद्या भरतो. एक मिनिट, एक मिनिट.
आता सध्या आपलं जे
मला थांबा थांबा थांबा. मुळे रूट कॉज काय सांगतो मला. माझा मी माझ्या तलाठी भाऊसाहेब आहे तिथं माझी शेत जमिनीची पीक पाणीची नोंद आहे, लागवड योग्य पड जमीन, म्हणजे बाराही महिने पड आहे ती, पावसावर पीक येते, तरी सुद्धा मला वर्षाचं बिल जर अठरा हजार येत असेल न वापरता, त्याचा मुद्दा काय?
आता हे जवळजवळ आपल्या सोलापूर जिल्ह्यात एच पी एच पी टॅरिफवर आपल्या बिलिंग होते कारण me metre सध्या म्हणजे बसवले नाहीत, पूर्वीपासून बसवले नाही
हा काय? Why why I am talking about that? Why why? बर, मीटर मीटर बसवा, मीटर बसवायची रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची आहे?
आहे आमचे मान्य आहे.
एक मिनिट, एक मिनिट,
हो, सर्वांनी शांत राहा जरा, शांत राहा.
एक
सगळ्यांना मागे सारख्या मागण्या आहेत. खाली बसा.
मीटर बसवायची
बरं
बरं, आत्ता या शेतकऱ्यांनी मीटरची मागणी केली तर तुमच्याकडे स्टॉक आहे का?
आता तो वरिष्ठ बघून हा ओके नाही नाही
नाही नाही नाही, मी सिंपल मग कुठल्या बेसवर बिल देणार?
आता सध्या एच पी टॅरिफवर
मग बिल मग मग का का देणार? हाच मूळ प्रश्न आहे. मी उद्या बिल भरतोय ना, मी उद्या बिल भरतोय.
ठीक आहे, तुमचं सगळं मला मान्य आहे.
मग नाही, मला मला काय म्हणायचं, मला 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 योग्य बिल द्या
तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही घेऊन
हो, तुम्ही अंदाजे बिल देताय मग.
ना. अंदाजे बिल का देताय? मग अंदाजे
अंदाजे बिल का देताय?
बर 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 आता नाही नाही, मुद्दा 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 विषय
पीसी चालू नाही, बिल साडेआठ हजार निघालं माझं. काय
हो, शांत राहा जरा, शांत राहा.
खाली बसा, एक जण आहे ना, बसा खाली.
अंदाजे
तर तुमचं काय म्हणणं आहे आम्ही घेतो. पण
हो, जरा बसा की, बसा बसा, बाकीचे बसा की, बाकीचे बसा, बोललेलं कळतंय सगळ्यांना.
कारण मी ही धडकून आलोय.
या इकडे. हो, या इकडे मॅडम, या सगळेजण या. उभं राहा. असं असं सरळ सरळ उभं राहा, सरळ. इकडे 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 सरळ असं असं. हो मॅडम, असं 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 इकडे सरळ.